सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक सात मधून शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अमोल बापू शिंदे युवा नेते अनिकत पिसे मनोरमा सपाटे व मनीषा कन्से यांच्या अपरचारासाठी रविवार रोजी सकाळी भव्य पदयात्रेने प्रारंभ झाला थोरला मंगळवेढा तालीम येथे श्री गणेशाच्या पूजनाने पदयात्रेला सुरुवात झाली या पदयात्रेत शिवसेना युवासेना महिला आघाडी कामगार सेना विधी सेवा समिती अंगीकृत संघटनांचे पदाधिकारी शिवसैनिक तसेच थोरला मंगळवेडा तालीमचे सर्व सदस्य संकेत बापू शिंदे मोठ्या संख्येने सहभागी झाले होते यामध्ये महिलांची उपस्थिती होती ही पदयात्रा पिंपळा मारुती नवजवान गल्ली माळी गल्ली काळी मशीद बाजीया मठ पत्रा तालीम मारुती गवंडी गल्ली मल्लिकार्जुन मंदिर परिसर कुंभारवाडा पंजाब तालीम व चौपाट या भागातून मार्गस्थ झाली रॅली दरम्यान ठिकठिकाणी उमेदवाराचे औक्षण करून पुष्पहार्हण पुष्पगुच्छ व पेढे देत नागरिकांनी स्वागत केले आपण केलेल्या विकास कामाची पावती मतदार राजा दिल तसेच लाडक्या बहिणी आपल्या पाठीशी राहतील असा विश्वास अमोल बापू शिंदे यांनी व्यक्त केला या पदयात्रेला युवक महिलांचा उदंड प्रतिसाद मिळाला यावेळी ज्ञानेश्वर सपाटे संकेत पिसे प्रकाश अवस्थी पृथ्वीराज दीक्षित कनसे यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते आज प्रभाग क्रमांक सात मध्ये शिवसेना पक्षाचे व राष्ट्रवादी पक्षाचे उमेदवार यांची प्रचार रॅली थोरला मुगड तालीम मंडळाच्या गणपतीची पूजा करून आज प्रभागामध्ये सुरू झालेली आहे तुम्ही बघितलं असाल प्रचंड प्रतिसाद नागरिकांचा आमच्या पॅनलला ना मिळत आहे मी अमोल बाळासाहेब शिंदे शिवसेना पक्षाकडून उमेदवार आहे अनिकेत दादा शिवाजीराव पिसे हे शिवसेना पक्षाचे उमेदवार आहेत तसेच चौ मनीषा तई कंसे हे राष्ट्रवादी काँग्रेस दल घड्याचे उमेदवार आहेत आणि मनोरमाताई ज्ञानेश्वर सपाटे हे आमच्या शिवसेना पक्षाचे चार असे उमेदवार आहेत मला विश्वास आहे या भागातल्या लोकांनी याआधी सुद्धा आम्हाला सर्वांना आशीर्वाद दिलेले आहेत आणि आता सुद्धा सात मधील चारही उमेदवार अतिशय ताकदीनं लोक आम्हाला निवडून महापालिकेमध्ये सेवा करण्याची संधी देतील तुम्ही बघितलं असेल सकाळपासूनच कार्यकर्त्यांचे महिलांची प्रचंड मोठ्या प्रमाणात उत्साहात वातावरणामध्ये प्रचार रॅली करण्याकरता आज आम्ही डोर टू डोर लोकांचे आशीर्वाद घेण्याकरता जातोय मला माहित आहे गेल्या पाच वर्षात सात वर्षात ज्या पद्धतीचं काम आम्ही या भागात केलंय त्या कामाची पावती लोक आशीर्वाद रुपये आम्हाला देतील निरावस्ती भागामध्ये मोठ्या प्रमाणात काम आहे कंसे परिवाराचं धरमचिन लाईन संतोष भाऊ पवार असतील शंतनू साळुंके असतील राजनभाऊ जाधव असतील यांच्या माध्यमातून तिथं मोठ्या प्रमाणात काम आहे शिवाजी महाराज पिसे संकेत भाऊ या परिवाराचं आमच्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात काम आहे आणि मी मंगळवार तालीम या भागात आम्ही दोघं मिळून काम करत असल्यामुळं मला विश्वास आहे जे जे समाज या भागामध्ये राहतात ते अतिशय मोठ्या ताकदीनं आम्हाला सगळ्या चारही उमेदवारांना आशीर्वाद देतील मग तो जे जे मोठे छोटे घटक असतील त्या सगळ्यांचा आशीर्वाद घेऊन सोलापूर महानगरपालिकेमध्ये शिवसेनेचा भगवा आणि अजितदादा आणि एकनाथजी शिंदे साहेबांचा मदतीचा हात घेऊन आम्ही नक्की सोलापूरच्या विकासामध्ये भर करू सध्याला रॅलीमध्ये सर्वात जास्त प्रमाणामध्ये महिलांची गर्दी दिसते काय वाटते लक्षणीय संख्या वाटते बघा आम्ही सगळे मंडळाच्या माध्यमातून काम करणारी चारही जण मंडळी आहेत त्याच्यामुळं आमचा जो संपर्क आहे हे प्रत्येक घराशी डायरेक्ट संपर्क आहे कौटुंबिक संपर्क आहे त्याच्यामुळं प्रत्येक घरातल्या उमेदवाराला असं वाटतंय की व्यक्तीला वाटते की हे उमेदवार आमच्या घरात घेत त्याच्यामुळं आम्हाला कुठेही पैसे देऊन उमेदवाराला रॅलीला माणसं आणावी लागत नाही तर स्व मनाने लोक आमच्यासाठी येतात महिला असतील युवक असतील वडीलधारी मंडळी येतात लहान मुलांमध्ये तेवढा मोठा उत्साह आहे या उत्साहाच्या वातावरणात पंधरा तारखेपर्यंत आम्ही प्रचार पोचवो आणि नक्की आमचा विजय यशस्वी होईल शिवाजी महाराज की